वार्ड क्रमांक 1च्या जनतेमध्ये जसा नगरसेवक हवा होता त्याच प्रकारे सर्वांच्या मदतीला धावून येणारा दिलदार स्वभावाचा, सुखदुःखामध्ये सदैव येणारा, उतणार नाही ना माजणार नाही असे वार्ड क्रमांक 1ला लाभलेले सूर्यवंशी व मादळे आहेत असे जनतेला वाटत आहे. त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित मानला जात आहे. वार्ड क्रमांक 1 मधील जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहे. रामकृष्ण हरी. वार्ड क्रमांक 1 मध्ये जोरदार वाजणार तुतारी. आज दर्गा येथे जाऊन चादर चढवून मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला.